दगडांमधून वाहणाऱ्या झऱ्यातील पाणी, गर्द दाट झाडी आणि अखंड एका पाषाणावर वसलेले एक महादेव मंदिर या सर्व गोष्टी एकाच ठिकाणी पाहायच्या आहेत तर चला मग. नमस्ते मित्रमंडळी, मी आपला लाडका शिवांश. आज आपण निघालो आहोत रत्नागिरीपासून पंचवीस किलोमीटरवर असलेल्या लोटेश्वर या महादेव मंदिराला. या डूगवे गावाच्या सुरुवातीलाच इतका सुंदर नजारा आहे तर समोर किती सुंदर परिसर असल्याची कल्पना आपण करू शकतो. तुम्ही जर रत्नागिरीतून येत असाल तर काजरघाटी, पोमेंडी, टेंभे, चांदेराई, कुरतडे ही गावे पार करून तुम्ही डूगवे येथे येऊ शकता. अगदी मंदिराच्या कमानीपर्यंत गाडी जाते. पाच ते सहा कार उभ्या राहू शकतील एवढी जागा तिथे आहे. कमानीतून आत प्रवेश केल्यानंतर खाली मंदिरापर्यंत जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. तर हेच ते एका अखंड पाषाणावर उभारलेलं स्वयंभू लोटेश्वर मंदिर. या परिसरात एक विलक्षण अनुभूती होते. या लोखंडी ब्रिजवरून वर चढत गेलं की या पाषाणावरील हे मंदिर पाहायला मिळतं. सध्या श्रावण मास चालू असल्यानं मंदिराचा गाभारा सजवण्यात आलेला आहे. दीड ते दोन फूट उंचीची शंकराची पिंड आहे. पिंडीवर पण छान अशी पूजा मांडण्यात येते. बाहेर आल्यावर हा एका बाजूला सभामंडप दिसून येतो, ज्याचे बांधकाम अजून चालू आहे व एका बाजूला हा ब्रिज दिसून येतो. तर अशा तऱ्हेने मंदिराचे विहंगम असे दृश्य पाहून आम्ही आलेल्या वाटेने परत निघालो. कोकणातील अशा ठिकाणी येताना सर्वांनी लक्षात घेण्याच्या गोष्टी अशा आहेत की अशी ठिकाणी ही मुख्य शहरापासून ही एकदम आत लहान रस्त्यांवर असल्याने आपापले वाहन असलेले चांगले आणि कोकणात बऱ्याच ठिकाणी नेटवर्क मध्येच गायब होते, त्यामुळे मोबाईलवर ऑफलाईन मॅप डाउनलोड करून ठेवायचा आणि मुख्य म्हणजे पॉकेटमध्ये पैसे ठेवायचे, कारण नेटवर्कच नसल्यामुळे कधीकधी ऑनलाईन पेमेंट करण्याची फजिती होण्याची शक्यता असते.